पोलिसांवरील हल्ल्याच्या घटना ताज्या असताना Kalyan मधील तिसगाव परिसरात आणखीन एक धक्कादायक प्रकार घडला आहे. गणपती विसर्जनाच्या वेळेस पोलीस उपनिरीक्षक नितीन डमरे यांना तलावात बुडवून जिवंत मारण्याचा प्रयत्न गणपती मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. गणपती विसर्जनाच्या वेळेस रात्री 9:30च्या सुमारास हा प्रकार घडला. हा प्रकार कॅमेरामध्ये कैद झाला आहे. या प्रकरणी खासदार श्रीकांत शिंदे यांनी आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. गणपती विसर्जनाच्या वेळेस जरीमरी मंडळाच्या कार्यकर्त्यांची आणि पोलीस उपनिरीक्षक नितीन डमरे यांची वादावादी झाली होती. त्यानंतर एका कार्यकर्त्यांनी या पोलिसाला ओढून तलावात नेलं. त्याच्यानंतर त्याला बुडवून मारण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला, परंतु या हल्ल्यातून पोलीस उपनिरीक्षक कसेबसे वाचले. ते काठावर आले, मात्र काठावर उभ्या असलेल्या काही कार्यकर्त्यांनी त्यांना पुन्हा मारहाण केली. या संपूर्ण प्रकरणाची अधिक विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी तसेच देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.